मंडळी नमस्कार, Sangola Politicsमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे.
मंडळी नमस्कार, मी निखिल काटे लोकसंवाद मराठीमध्ये सर्व प्रेक्षकांचं स्वागत करतोय. मंडळी, सांगोला तालुक्यामध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचं जे वादळ आहे ते पूर्णपणे तापलेलं आहे आणि ते अगदी सांगोला तालुक्यातील गावगाड्यामध्ये जे कार्यकर्ते आहेत ते मोठ्या ताकदीने खरं तर या गावगाड्यामध्ये जाऊन प्रचार प्रसार करताना आपल्याला बघायला मिळत आहेत. आणि याच अनुषंगाने आज आपल्यासोबत जवळा गट हा अतिशय महत्त्वाचा गट मानला जातो आणि या गटामध्ये यशराजे साळुंखे पाटील यांनी उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. आणि आपण सध्या बघितलं तर जे स्मृतीस्थळ आहे काकासाहेब साळुंखे पाटील, तर त्या स्मृतीस्थळावरून आपण त्यांची जी खास मुलाखत आहे त्या या ठिकाणी घेतोय. तर दादा, तुमच्यासाठी हा पहिला प्रश्न राहील की तुमची जी काही राजकीय वाटचाल आहे ती स्वर्गीय काकासाहेब साळुंखे पाटील यांच्या स्मृतीस्थळावरून आपण सुरू करतोय, काय वाटतंय तुम्हाला?
मी दिनांक 21 जानेवारीला ज्या दिवशी अर्ज भरण्याचा शेवटचा दिवस होता त्या दिवशी मी आपल्या स्मृतीस्थळावर येऊन इथं नतमस्तक होऊन माझा सांगोला विकास आघाडीमधून उमेदवारी अर्ज दाखल केला आणि तो काल वैध देखील ठरला. त्यामुळे मी या जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये एक सांगोला विकास आघाडीचा उमेदवार म्हणून मी आपल्या आज समोर बसलो आहे.
दादा, आपल्या घराण्याला खूप मोठा वारसा आहे. आदरणीय काकासाहेब, स्वर्गीय काकासाहेब असतील, काकी असतील, थोरल्या काकी, धाकट्या काकी, इतका मोठा वारसा आहे. कारण काकासाहेब आमदार ज्यावेळी झाले त्यानंतर वर्षभरात त्यांचं दुर्दैवी निधन झालं. त्यानंतर काकींनी वारसा सांभाळला, आदरणीय आबांनी वारसा सांभाळला आणि आता आपली तिसरी पिढी या राजकारणामध्ये सक्रिय होते. खरं तर तुमच्या उमेदवारीमुळे इतका उत्साह संचारला आहे जवळा गटामध्ये आणि पुढं भरपूर तगडे उमेदवार असतील, वेगवेगळ्या स्ट्रॅटेजी वापरले जातील, परंतु साळुंखे पाटील घराणं असं आहे या भागामध्ये की या भागाला इतकी मोठी पुण्याई लाभलेली आहे. कारण ते जिव्हाळ्याचं नातं आहे, राजकारण वगैरे हा भाग वेगळा आहे, खूप जिव्हाळ्याचं नातं आहे तुमच्या. आणि आपण आता स्मृतीस्थळावर बसलोय, कारण काय तुमच्या मनात भावना काय येतात आता?
आपण आता वारशाबद्दल बोलला तर माझे आजोबा आमदार कैलासवासी काकासाहेब साळुंखे पाटील यांचं 72 साली निधन झालं.
हो.
तर त्यांच्या निधनानंतर हा काळ आमच्या कुटुंबासाठी फार कठीण होता. मी काय तो काळ पाहिलेला नाही, पण माझ्या ज्या आजी आहेत कैलासवासी शारदादेवी साळुंखे पाटील यांनी तो काळ मला ज्यावेळेस त्या हयात होत्या त्यावेळेस त्यांनी हा काळ मला समजून सांगितला की त्या काळामध्ये त्यांनी किती संघर्ष केला. त्याच्यामुळं आमच्या कुटुंबामध्ये आमच्या आजी असतील, आजोबा असतील, माझे वडील आदरणीय दीपक आबा असतील, यांनी हा काळ संपूर्ण संघर्षातून आम्ही आमचं कुटुंब पुढं आलेलं आहे. 72 पासूनचा काळ जोपर्यंत आबा राजकारणामध्ये सक्रिय झाले तोपर्यंत हा काळ आमच्यासाठी फार संघर्षाचा होता. त्याच्यामुळं संघर्षातून वाट कशी काढायची या म्हणजे ह्याच्यातून आम्हाला बरंचसं काही आजींकडून हे शिकायला मिळालं की संघर्षामधून कसं आपण पुढं जायचं.
आजींच्या काही आठवणी आपल्याला सांगता येतील त्या काळातल्या, किंवा तुम्हाला, कारण तुम्ही त्यांच्यासोबत खेळलाय किंवा लहान झालाय, लहानाच मोठं तुम्ही त्या ठिकाणी झालाय, काय आठवणी सांगता येतील काकींच्या संदर्भातल्या?
हो हो नाही, आजींच्या आठवणी बऱ्याच सांगण्यासारख्या आहेत. जेव्हा आम्ही लहान असायचो, शाळेला बाहेर शिकायला ठेवलं होतं, जेव्हा मी सुट्टीच्या दरम्यान गावाकडे यायचो त्यावेळेस त्यांच्याकडून मला फक्त एवढंच शिकायला मिळायचं की आपण कष्ट करणे, संघर्ष करणे, संघर्षातून आपण कसं बाहेर निघणे. आपला वारसा हा घराणेशाहीचा आपला म्हणजे लाभलेला आहे. आजोबा आमदार होते, पण कठीण काळामधून आम्ही ही पदं भोगलेली आहेत. असं काही की पिढीजात ह्या सगळ्या सहजासहजी मिळालेल्या गोष्टी नाही आहेत ह्या.
सहजासहजी मिळालेलं नाही,
पण तुमच्या चर्चा काय म्हणजे 72च्या नंतरच्या काही काकींच्या आठवणी तुम्हाला सांगितलं का त्यांनी, की कसा कठीण प्रसंग किंवा कठीण काळ जे तुम्ही सांगताय ते कसा गेला, काय ह्यावर कधी काय गप्पा टप्पा व्हायच्या का तुमच्या?
हो, बऱ्याचदा गप्पा व्हायच्या.
हां
का आजोबा माझे एक्सपायर झाल्यानंतर लोकांच्या अपेक्षा आदरणीय काकींकडून असायच्या आणि त्या पूर्ण करण्यासाठी त्यांना फार कष्ट घ्यावे लागायचे.
हां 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 हां
पण त्या कायम त्यांचा प्रयत्न 100% असायचा की आपली जी लोकं आहेत आपली टिकून राहिली पाहिजेत, आपल्या लोकांना आपण मदत केली पाहिजे, आपली लोकं कुठल्या पण गोष्टीपासून दूर राहिली नाहीत पाहिजे.
बर. हां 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 हां
तर त्या नेहमी प्रयत्नशील असायच्या.
हम्म,
त्या देखील कठीण काळातून लोकांना मदत करायच्या.
आता एक जिव्हाळ्याचा प्रश्न बरं का दादा, आपल्याला तुम्ही जसं मगाशी उल्लेख केला की साळुंखे पाटील घराण्याला त्यागाची मोठी परंपरा आहे, तर त्याचा संदर्भ असा आहे की ज्यावेळेस काकासाहेब वारले त्यानंतर आदरणीय काकींना इथल्या विधानसभेच्या उमेदवारीची ऑफर होती.
हम्म, हम्म.
मला जे मला ताई सांगितलं आणि जुन्या त्यांच्या ज्या काकींच्या सोबतच्या ज्या त्यांच्या मैत्रिणी होत्या त्यांनीही सांगितलं की <clears throat> काकींना विधानसभेची ऑफर होती, परंतु कुटुंब आणि इतका सगळा लवाजमा हे सोडून मला त्याच्यात पडणं शक्य नाही, त्यामुळे त्यांनी त्याग केला. <clears throat> एक त्यागाचं महत्त्वाचं कारण म्हणजे उदाहरण. दुसरं त्यागाचं महत्त्वाचं उदाहरण की आदरणीय दीपक आबांनी शेतकरी कामगार पक्षासोबत दीर्घकाळ राजकारण केलं आणि इथली पुरोगामी विचारसरणी, संस्कृती आणि विकासाची जी भूमिका आहे तर ही भूमिका अबाधित राहावी, कलुषित राजकारण होऊ नये यासाठी त्यांनी सातत्यानं त्याग करत आदरणीय आबांना साथ दिली, म्हणजे दिवंगत गणपतराव देशमुखांना साथ दिली. तर आता तुमच्यावर कदाचित भविष्यात आरोप होऊ शकतो की ही घराणेशाहीचा राजकारण वगैरे, पण हे त्यागाचं राजकारण आहे. तुमच्या भावना काय आहेत साधारण?
नाही.
बरं ऐका, आता ह्याच्यात एक मुद्दा सांगतो तुम्हाला की आरोप वगैरे ह्याच्याकडे आपल्याला बघायचं नाही, परंतु त्याग हा खूप मोठा त्याग आहे. तुम्ही नव्यानं ह्याच्यामध्ये आलाय, बरोबर आहे, तुम्ही नव्याने या सगळ्या राजकारणामध्ये आलाय.
साळुंके पाटील कुटुंबाचा.
सर्वसामान्य जनतेला असं वाटतंय दादा की हा घराणेशाहीचा अजिबात वारसा नाही, संघर्षाचा वारसा आहे याच्यामध्ये, आणि तुम्ही सुशिक्षित आहात.
मला वाटतं तुमचं शिक्षण वकिलीचं झालंय.
हो हो हो.
बरोबर, कुठं पुण्यामध्ये झालं ना?
हां, माझं पुण्यामध्ये सिम्बायोसिस म्हणून एक युनिव्हर्सिटी, नामांकित युनिव्हर्सिटी, तर त्या विद्यापीठातून माझं वकिलीचं शिक्षण पूर्ण झालं.
हो, बरं, आता एक ऐका, म्हणजे आता काकींचं उदाहरण दादाने सांगितलं, काकी कधी रागवायच्या का तुमच्यावर?
हो हो, ज्या ज्या वेळेस काही माझ्याकडून चुका लहानपणी व्हायच्या, आता लहान असल्यामुळे चुका तर होतच असतात, त्यामुळे त्यावेळेस त्या मला खवळायच्या, समजून सांगायच्या, केलेल्या गोष्टी जाणवून द्यायच्या, अशा होत्या.
आबांच्या काय आठवणी सांगते तरी की आबा खवळायचे का असे कधी काय?
आबांचा मुळात आम्हाला सहवास थोडासा कमी असायचा.
बर बर.
आबा त्यांच्या त्यांच्या व्यापामध्येच गुंतलेले जास्त असायचे, त्यामुळे ज्यावेळेस मिळेल त्यावेळेस ते देखील समजूनच सांगायचे की ह्या ह्या गोष्टी आपण अशा गेल्या पाहिजेत, ह्या मार्गावरती चाललं पाहिजे, एवढा आबांचा म्हणजे सल्ला कायम असायचा.
पण आता तुमच्यामध्ये बघितलं तर तुमच्या गाठी भेटी सुरू आहेत. खरं तर जिल्हा परिषद या आखाड्यामध्ये तुम्ही आता उतरलेला आहेत, राजकारणामध्ये तर्क वितर्क ह्या गोष्टी होणार आहेत, परंतु तुम्ही आता खरं तर या भागामध्ये फिरत असताना आपल्याकडे बघितलं तर मला वाटतं जवळा जिल्हा परिषद गटामध्ये 14 गाव आहेत.
14, एक वस्ती आणि बाकीची गाव
14, 14 गावं आहेत, कारण बुर्लेवाडी जी
ग्रामपंचायत नव्याने ऍड झाले. हो, येस.
तर अशा पद्धतीनं बघितलं तर ह्या 14 गावामध्ये आता तुम्ही फिरत असताना लोकांच्या समस्या, तुम्ही भेटल्यानंतर लोकांचं काय, किंवा जुनी जी लोक होती काकींसोबत काम केलेली, लोकांची चर्चा होते का ह्या संदर्भात?
काय सांगतात साधारण
नाही, आता तुम्ही सगळेजण पाहतच असाल, गेले अनेक दिवसापासून मी ह्या जवळा जिल्हा परिषद गटामध्ये फिरत आलेलो आहे आणि आजच नाही, मी ज्या ज्या वेळेस शिक्षण पूर्ण म्हणजे शिक्षण चालू असताना ज्या ज्या वेळेस सुट्टीला देखील इथं यायचो, तर त्यामुळे मी जवळ्यापासून ते संगेवाडी आणि संगेवाडीपासून ते जवळा ह्या भागामध्ये सतत असायचो, कारण की हा गट म्हणजे आमच्या एक घराने आपलं घर असल्यासारखाच हा गट आहे. बरेचसे <coughs> जवळा गाव तर माझं एकदम बालपण देखील इथंच गेलंय, माझे सगळे मला म्हणजे इतकं सवंगडी सगळे इथं जवळ्यातलेच आहेत.
हो.
बरोबर.
त्याच्यामुळे ज्यावेळेस या भागात फिरत असताना जुन्या आठवणी ज्येष्ठ मंडळी सांगतात की काका असे होते, काकी अशा होत्या, आता आपण देखील तसंच भेटलेला आहात, त्यांच्यामुळे त्यांचा मोठा आशीर्वाद मला भेटतो या ज्येष्ठ मंडळींचा.
तुमचं दादा आता हे राजकीय आता हे उमेदवारी वगैरे हे ठीक आहे, परंतु ह्या गोष्टी अगोदर म्हणजे निवडणुकीचं वातावरण होतंच मुळात. ज्यावेळेस इथं पूर आला, अतिवृष्टी झाली सगळ्या, त्याच्या अगोदरपासून म्हणजे ज्यावेळी तुम्ही वकिली शिक्षण चालू होतं किंवा दरम्यान संपलं असेल, तुमचा इतका जनसंपर्क, आम्ही सोशल मीडियावर बघायचो की एखाद्याच्या अडचण कुठली असेल, एखाद्या घरी निधन असेल, सुखदुःखाचे प्रसंग असतील, मधल्या अतिवृष्टीच्या काळात तुम्ही खूप पळलाय, कारण हा संघर्ष आहे खरं तर, बरोबर आहे. तर ह्या ज्या गोष्टी आहेत, तर ह्या गोष्टी कशा तुमच्यामध्ये आल्या की बाबा का आबा वगैरे काय सांगायचे हे कर म्हणून?
<laughs> नाही नाही, बघा, राजकारणात पद वगैरे हे बाजूला विषय ठेवा, पण आमच्या कुटुंबाकडे आज कुठलंही पद नाहीये, पण पद नसताना देखील आम्ही प्रत्येकाच्या समाजसेवेमध्ये जास्त असतोच की अतिवृष्टी झाली तर आपण तिथं जाणे, त्या लोकांना आधार देणे, शेवटी लोकांच्या अपेक्षा देखील आमच्या कुटुंबाकडून असतात आणि आमच्या सुद्धा अपेक्षा लोकांकडून असतात.
बर.
त्याच्यामुळे लोकांसाठी जाणं हे आपलं कामच आहे. मी लहानपणापासूनच लोकांमध्येच वाढलेलो आहे, त्यांच्यातच खेळलेलो आहे, बागडलेलो आहे.
त्यामुळं की कुठलंही पद असो नसो किंवा काही असो, आपण लोकांच्यात जाणं बसणं ज्या ज्या वेळेस आपल्याला शक्य असेल त्यावेळेस लहानपणी सुद्धा मी ह्या लोकांमध्येच बसलेलो असायचो.
पण आता याच्यामध्ये दादा एक दुसरा विषय असा आहे की जवळा गटामध्ये तुम्ही काम करत असताना किंवा आता जिल्हा परिषद आखाड्यामध्ये पण तुमच्या डोक्यामध्ये अशी काही कल्पना आहे का जेणेकरून आपल्या या भागाचा विकास झाला पाहिजे आणि तो प्रश्न आपल्याला सभागृहामध्ये मांडता आला पाहिजे, म्हणून आपण एक तरुण तडफदार या खरं तर जवळा नगरीला म्हणण्यापेक्षा जवळा गट म्हणजे जवळा नगरी आपण समजू.
आपण दादांना स्पेसिफिकच विचारू निखिल, कारण दादांचा अभ्यास आहे, वकिलीचा अभ्यास आहे, ते फिरतायत सगळ्या. दादा, आपल्याकडे आता जलजीवनच्या अनुषंगानं बरीचशी कामं झाली, आपणच खूप कामं केली बरं का. साध्या भाषेत सांगायचं झालं तर कामं काय रखडली निधीमुळं. लोकांची अपेक्षा आहे की तुम्ही त्याच्यात लक्ष घालावं, निधी आणावा, तर तुमच्या मनात आहे का तसं काय?
हे बघा, जलजीवन ही योजना केंद्र शासनाची होती, ती परत जिल्हा परिषदेच्या माध्यमातून सगळ्या गावोगावी
अंमलबजावणी
सुरू झाली. तर या कामामध्ये कामं बरीचशी जलजीवनची कामं ही रखडली गेली, काही कारणं आहेत आपल्या, म्हणजे ठेकेदारीचं असेल आणि अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत. तर ती जलजीवनची कामं पूर्ण होऊन इथल्या लोकांना ते पाणी कसं पोचवण्यात येईल हे सर्वात महत्त्वाचं काम असं मला वाटतं की आपण जर सगळ्यांच्या मिळून आपण ह्या कामाचं सभागृहामध्ये हे काम पाठपुरावा करून हे काम लवकरात लवकर मार्गी लावण्याचा प्रयत्न माझा 100% असेल.
निखिल, पुढचा विषय ह्याचा आहे बहुतेक स्मशानभूमी, कारण अनेक ठिकाणची दुरवस्था आहे, कारण आबाने अगोदर काम केलं,
गावगाड्यामध्ये बरेच प्रश्न आहेत स्मशानभूमीच्या संदर्भात असतील, आरोग्याच्या दृष्टीने काय असतील, त्याचबरोबर विकासाच्या दृष्टीने बघितलं तर विविध ग्रामपंचायतमध्ये काही अडचणी सुद्धा आहेत. मग त्याच्यामध्ये डेव्हलपमेंटच्या दृष्टीनं किंवा विकासाच्या दृष्टीनं तुमच्या डोक्यात किंवा काही कल्पना वगैरे अशा तयार केलेल्या आहेत का?
हे बघा, आपण आता गावोगावी बाजार बघतो. प्रत्येक गावामध्ये आपण बाजार बघितले की अनेक लोक तिथं उपस्थित असतात, अनेक मायमाऊली महिला भगिनी देखील तिथं उपस्थित असतात. पण ज्यावेळेस हे लोक ह्या मायमाऊली महिला भगिनीच्या बाजारामध्ये येतात त्यांना तिथं सुखसुविधा भेटणं अत्यंत आपल्या गरजेचं आहे. हा मुद्दा फार महत्वाचा आहे.
बरोबर बरोबर.
मायमाऊलींना शौचालय असेल, तरुण आपल्या सहकाऱ्यांना काही तिथं काही सुखसुविधा असतील, ह्या बाजाराच्या दिवशी उपलब्ध करून देणं हे फार महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळं गावोगावी महिलांसाठी अतिशय चांगले शौचालय आणि ज्येष्ठ लोकांसाठी सुद्धा असे शौचालय, निवारा केंद्र,
निवारा केंद्र किंवा बस स्टँड वगैरे जे थांबायला जागा वगैरे असं.
काही गोष्टी व्यवस्थित करणं गरजेचे आहे त्या
हां, हे असं.
हां, पण ऑलरेडी आबाने खूप काम ह्या भागात गटात केले, जवळ गावात पण आहे. आता एक महत्त्वाचा विषय असा आहे की एक छान अशी देखणी इमारत आबाने आपल्या गावात बांधलेली आहे, ग्रामपंचायती म्हणजे की ग्राम सचिवालय. तर हा जिल्हा परिषदच त्या अर्थाने विषय आहे. ग्रामीण विकासाचा विभाग मंत्रालय जरी असला तो विषय तरी जिल्हा परिषदेच्या माध्यमातून ह्या गोष्टी सगळ्या चालणार आहेत. आणि गावातल्या बरं का दादा ग्रामपंचायतीच्या इमारती जीर्ण आहेत, असे भविष्य आपल्याला करणं शक्य आहे. ते इमारती ज्या आहेत, कारण आपलं एक रोल मॉडेल ठरले, हां, नदीच्या किनारे एवढं छान रोल मॉडेल ठरले आपलं, आपली ग्रामपंचायत.
वेगवेगळ्या ठिकाणच्या.
व तशाच पद्धतीने ह्या गटामधील जेवढ्या ग्रामपंचायतीचे बांधकामं कशा पद्धतीच्या आहेत हे पाहून तिथं कुठल्या कुठल्या गरजेच्या गोष्टी आहेत. ज्यावेळेस एखादे नागरिक ग्रामपंचायतमध्ये येतात कुठल्या तर कामासंदर्भात आणि तिथं जर ग्रामपंचायतमध्ये ग्रामपंचायत सदस्य असेल, ग्रामसेवक असेल, सरपंच असेल, ते जर उपलब्ध नसतील तर तिथं त्यांना काळ म्हणजे थोडासा काळ थांबावं लागतं. तर त्या काळामध्ये त्यांना काही सुखसुविधा असतील, शौचालय असतील, तिथली इमारत व्यवस्थित असेल, ह्या इमारतींचं काम 100% आपण पूर्ण म्हणजे करण्याचा प्रयत्न नक्की करू.
आता मला वाटते सर, आपण थोडंसं समारोपाकडे येऊया.
येस येस, कारण बरेचसे मुद्दे दादांना बोलतं करायचं आहे आणि
समस्या जी आहेत, जसं जसं राजकारण पुढे जाईल तसं मला वाटतंय सर्वच राजकीय घडामोडी
राजकीय वातावरण जसं तापेल तसे दादांचा आवाज वाढेल, दादाचे मुद्दे वाढतील, तापत जाणार आहे
आणि ह्या सगळ्या गोष्टी होणार आहेत. पण आता आपण समारोपाकडे येत असताना दादा, सगळ्यात महत्वाची गोष्ट अशी आहे की पाठीमागच्या काही काळामध्ये दीपक आबा असतील, डॉक्टर बाबासाहेब देशमुख जे की विद्यमान आमदार आहेत, खरं तर त्यांच्यावर अनेक प्रकारच्या टीका टिप्पण्या झाल्या, युत्या आघाड्या ह्या सगळ्या गोष्टीवरती झाल्या आणि मात्र लोकांच्या मनामध्ये होते की दीपक आबा आणि बाबासाहेबांनी एकत्र आलं पाहिजे, ही खरं तर भूमिका होती आणि जवळा गटामध्ये ती युती आली आणि त्या युतीच्या माध्यमातून तुम्ही उमेदवार जरा सुद्धा ठरलेला आहे. तर आता जे विजयाचं रिंगण असणार आहे ते गाठण्यासाठी किंवा त्या सध्या त्यासाठीचं जे प्लॅनिंग आहे त्या पद्धतीच्या दृष्टीनं विजयाचा गुलाल आपलाच होईल, ह्यासाठीचा हा शेवटचा प्रश्न आहे की विजयाचा गुलाल आपल्याला कसा खेचून आणता येईल?
<laughs> मी तुम्हाला मगाशी सांगितले की जवळा जिल्हा परिषद गट हा गट आमचं घर असल्यासारखंच आहे. मी लहानपणापासून या गटामध्ये फिरलोय, ह्या गटामध्ये खेळलोय, बागडलोय. अनेक स्पर्धा, क्रिकेटच्या स्पर्धा, कुठल्याही अनेक स्पर्धा ह्या गटामध्ये असतील तर मी कायम त्या गटामध्ये भाग घ्यायचो. मी जेव्हा ह्या गटामध्ये फिरत असतो त्यावेळेस मला कुठलाच माणूस नौका नाही. मी प्रत्येकाला नावानिशी ओळखतो, प्रत्येक ज्येष्ठ माणसांना सुद्धा ओळखतो. त्याच्यामुळं विजयाचा गुलाल हा
आपलाच असणार आहे आणि प्रयत्न होणार आहे, होणार आहे.
प्रयत्न होणार आहे.
तुमचा माहोल दादा सुरू आहे. आता आपण काय करूया, समारोपाकडे येऊया. एक महत्त्वाचा मुद्दा आहे मंडळी की यश दादा हे आदरणीय दीपक आबांचे सुपुत्र आहेत, नौखे उमेदवार आहेत, अत्यंत तटस्थपणे अभ्यासूपणे भूमिका मांडणारे ह्या ज्या गोष्टी आहेत सगळ्या, तर ह्या गोष्टी आपण प्राधान्यानं प्रेक्षकांपुढे आणूया, दादांना बोलतं करूया.
तगडा उमेदवार.
दादांचा अभ्यास प्रचंड आहे. फक्त पहिल्या मुलाखतीतला हा भाग होता. निखिल, समारोप.
मंडळी, आपल्यासोबत यशराज साळुंखे पाटील हे खरं तर माध्यमासमोर अगदी जी काय आपण मुलाखत जी म्हणतो आपण अशा पद्धती मनसोक्त पद्धतीची मुलाखत दादांनी या ठिकाणी व्यक्त केली. कारण तालुक्यामध्ये खरं तर फिरत असताना अनेक मंडळींनी सांगितलं की यशराजे साळुंखे पाटील त्यांना बोलता व्यवस्थित येत नाही, परंतु आजच तुम्हाला मी सांगतो की लोकसंवाद मराठीच्या राजकीय कट्ट्यावरती आणि Sangola Politicsच्या माध्यमातून संपूर्ण जनतेला समजेल की हा एक नुसता न ही झलक आहे.
झलक आहे, झलक आहे.
तर जी काही गोष्टी आहेत तर त्या तुम्हाला निश्चितपणानं याच माध्यमातून तुम्हाला बघायला देखील मिळतील आणि येणाऱ्या काळामध्ये विकासाचं व्हिजन असेल, विकासाची कामं असतील, ह्या सर्वच गोष्टी आपल्याला कशा चांगल्या पद्धतीने करता येतील, ह्या भागाचा विकास कसा करता येईल, मला कुठल्याही जातीपातीचं राजकारण न करता, कोणावर टीका टिप्पणी न करता एक स्वच्छ राजकारण, एक स्वच्छ निर्मळ खरं तर एक चेहरा या जवळा नगरीला, या जवळा गटाला भेटलेला आहे. अशा पद्धतीची भूमिका या ठिकाणी त्यांनी व्यक्त केलेली आहे. धन्यवाद.
आपण Sangola Politics हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या, ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.